श्री स्वामी समर्थ. नमस्ते. Jyoti's kitchen & recipes आपले सगळ्यांचे मी अगदी खूप खूप मनापासून स्वागत करते. आज मी उरलेल्या इडलीच्या पिठापासून मस्त असा एक रेसिपी तयार करणार आहे. मी ते एक बाउल घेतलं आहे आणि त्यामध्ये एक वाटी इडलीचं पीठ घालून घेते. मी ते एका भांड्यामध्ये हे इडलीचं पीठ काढून घेतलंय. त्यामध्ये मी अर्धी वाटी रवा घालून घेते. हा बारीक रवा आहे. आणि तांदळाचं पीठ घालते. 2 चमच्यावरून तांदळाचं पीठ घातलंय. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचंय. इथे मी रवा घातला, तांदळाचं पीठ घातलं आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेतलंय. रव्यामुळे आणि तांदळामुळे आपला हा पदार्थ छान असा कुरकुरीत होतो. इथे आता व्यवस्थित असं मिक्स केलंय. झाकण ठेवते आणि 5 मिनिटं झाकून ठेवून देते. आपलं मिश्रण भिजतंय तोपर्यंत एक चटणी बनवून घेऊ चटपटीत अशी. इथे मी ओलं खोबरं घेतलंय, ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेते. त्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत त्या घालते. 2 लसणीच्या पाकळ्या घालून घेते. हे डाळ घेतली आहे, चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचंय आपल्याला. ही साखर घालते मी. ही कढीपत्त्याची पानं घालते. ही कोथिंबीर घालून घेतली. थोडासा लिंबाचा रस घालून घ्यायचा आहे. लिंबाचा रस घालते, थोडंसं पाणी घालते आणि हे चटणी वाटून घेते. मी ते चटणी वाटून घेतली आहे, एका वाटीमध्ये काढून घेते. मी इथे चटणी काढून घेतली आणि त्यासाठी आता एक फोडणी तयार करते. इथे तेल गरम करून घेतलं, त्यामध्ये राई घालून घेतली, थोडीशी कढीपत्त्याची पानं घालून घेते आणि फोडणी चटणीवर घालून घेते. इथे 5 मिनिटं झाली, मिश्रणे मी झाकून ठेवून दिलेलं भिजवून मिक्स करून परत एकदा मिक्स करून घ्यायचंय. आता याच्यामध्ये मी एक चिरलेला कांदा घालून घेते, बारीक चिरून घेतलाय, मध्यम आकाराचा कांदा आहे. 2 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, बारीक कापून घेतल्या आहेत. हे ओलं खोबरं घेतलं मी, जर काप असतील तर काप करून घाला. मी 1 चमचा ओलं खोबरं घालून घेतलंय. हे आलं किसून घेतलंय ते घालून घेते थोडंसं, आणि जिरं घेतलंय, अर्धा चमचा जिरं घातलंय. थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची. इथे मी मीठ घालून घेते, चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचंय. थोडासा पाव चमचा एवढा मी खायचा सोडा घालून घेते आणि मिश्रण हाताने आपल्याला हे मिक्स करून घ्यायचे. 3 ते 4 मिनिटं आपल्याला हे फेटून घ्यायचं एकाच साईडने, असं एका डायरेक्शनमध्ये. मी आता हे हातानेच फेटून घेते, मिक्स करून घेते. 3 ते 4 मिनिटं झाली. इथे मी मिश्रण फेटून घेतलं असं. सुरुवातीला मिश्रण घट्ट वाटतं आणि जसं जसं आपण फेटत जाणार तसं ते मिश्रण थोडंसं पातळ सैलसर होत जातं. ते मिश्रण फेटून घेतलं, थोडंसं हाताला पाणी लावून घेते.
आणि मिश्रणाचा असा एक गोळा बनवून घ्यायचा आहे. इथे मी गाळणी घेतली आहे चहाची, त्यावर ठेवून घेते. मध्ये आपल्याला असंही बनवून घ्यायचं. तर तोपर्यंत मी तेल गरम करत ठेवलंय आणि तळायला घेऊ. इथे आता तेल गरम झालंय, हे आपल्याला अलगद असं सोडून द्यायचंय. गॅस आपल्याला मध्यम ठेवायचा आहे. पहिले एक बाजू चांगली तळली गेली की नंतर आपल्याला परतून घ्यायचंय. तोपर्यंत आपण परतायचं नाही, तसंच ठेवून द्यायचं. आता एका बाजूने छान असा गोल्डन कलर आलाय, परतून घ्यायचंय. दोन्ही बाजूने मस्त असे खमंग तळून घ्यायचे, कुरकुरीत एकदम. इथे आपले वडे छान असे तळले गेले आहेत दोन्ही बाजूने, रंगही छान आलाय सुरेख असा. तर मी काढून घेते आणि बाकी सर्वच असे मी तळून घेते वडे. तर इथे उरलेल्या इडलीच्या पिठापासून मस्त असे आपले हे मेदूवडे तयार झाले आहेत. एकदम सोपी रेसिपी आहे. आवडली असेल तुम्हाला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. Thank you.